खुश खबर, खुश खबर, खुश खबर, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही चुप बसा ना, मी सांगून राहिली ना. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, शांताबाईने तुमच्यासाठी स्पर्धा चालू केली. एवढंच नाही बरं का, शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन काही काही घेऊन येत आहे. हे तर फक्त सुरुवातच आहे, पुढे काहीतरी मोठं येणार आहे. त्यासाठी आपला परिवार एकत्र जुळणं खूप आवश्यक आहे, जेथे आपण स्पर्धेविषयी माहिती आणि नवीन नवीन अपडेट देणार आहोत. जिथे स्पर्धेविषयी माहिती, स्पर्धेमधला विनर, अशा नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळतील. आपण त्यासाठी व्हॉट्सअप चॅनल तयार केलेला आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये आणि कमेंट मध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर दाबून आताच फॉलो करा.
पप्पू कुठं चालला पप्पू? आई आली, आई आली. आई काही नाही, पप्पूला मी बाजारात पाठवून राहिली ना भाजीपाला आणण्यासाठी. काही नाही आई. सुलोचना, तुमची दोघांची काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे सुलोचना, आणि तू मला चाटा मारू नको. माय ओळखलं तुम्हाला दोघांले.
आई, असं काय बोलून राहिली तू? वहिनीनं काहीच नाही म्हटलं मला, फक्त भाजीपाला आणा एवढंच म्हटलं.
पप्पू जा बरं तुम्ही लवकर, स्वयंपाक राहिला माया करायचा.
ठीक आहे वहिनी, आता आणतो. देवा, मनिषाले पायासाठी किती किती मला काही काही करावं लागू राहिलं.
आईले म्हणा पा सुलोचना कशी खतरनाक प्लॅनिंग करून राहिली, तुम्हाला काही माहित नाही. थांब म्हणा सुलोचना, त्या पिछावरच राहतो मी. पप्पू थांबा थांबा.
वहिनी, तुम्ही एखादा सांगा बरं काय म्हणायचं आहे तर. आई पहिन अजून तुम्हाला माहिती आहे, एकदा आईले शॉक झाला, आई पिच्छा नाही सोडत म्हणून. मी जातो मनीषाच्या घरी डायरेक्ट डायरेक्ट आणि डायरेक्ट म्हणतो संदीपने भाजीपाला दिला, बस.
हो पप्पू तसं म्हणा तुम्ही, मग काय म्हणते मनीषा, मग माहीत पडते. जा तुमची भेटही होते.
ठीक आहे वहिनी.
आता आता तर मजाच मजा आहे म्हणा, सासूची मजा, मनीषाची मजा.
चिंताजी बाबा थांबा, चिंताजी बाबा. काय झालं शांती? आता तूच तर म्हणतो वावरात जाय, वानर येतात तर लोखारी कर बरबटीच्या शेंगायची. चिंताजी बाबा, मी तसं नाही म्हणून राहिली ना, तुम्ही वावरात जा, मी दवाखान्यात चालली सविताली घेऊन, नाही तर तुम्ही आल्यावर अजून म्हणसान कुठे गेली कुठे गेली. शांती, लेकरं लेकरं ठेवतो मी शेजारी, तुम्ही काही काळजी करू नका, जा तुम्ही वावरात. ठीक आहे शांती, पाहिजे मग काय आता. सविता काय करून राहिली? सविता झाली का तयारी? ती ताट आणू काय वाळून? जाऊ दे, नवऱ्याचा विचार कुठे करता, माझ्या चेहऱ्याचा विचार करतो की नवऱ्याचा विचार करता? मनीषाचा नवरा तरी मला दवाखान्यात न्यायला तयार झाला, माझ्या नवऱ्यानं तर आठ दिवसापासून विचारपूसही नाही केलं मला. तोंडाचे अंगार होते नाही होत.
सविता, काय त्याच्या करेल सविता? दोन तीन आवाज दिले मी तुले, एकही आवाज नाही दिला तू. अ सविता, अरे आवाजच नाही आला आई. आई काय झालं? झाला का स्वयंपाक? दिला का तुम्ही बाबाला डबा? सविता, स्वयंपाक झाला, ते सासरे वावरात गेले, लेकराले पोचून आले. तू आता दोन तीन घास जेवण करून घे आणि चल लवकर. नाही आई, भूक नाही आई मला काहीच. नाही नाही सविता, मला फोन आला होता संदीपचा, निघा म्हणे तुम्ही जेवण खाऊन करून दोघी जणी. चल सविता लवकर. थांब, तो ताटान वाढून मी. आई खरोखर माझी जेवायची इच्छा नाही आई. एक काम करा, तिथे गेल्यावर मी नाश्ता करीन, दोन पोळ्या घेऊन घ्या सोबत आई. ठीक आहे सविता, तसं करतो. आई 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 नाही तर रोज आई, तिथंच पाहू आपण. सविता, घरचं जेवण घरचं असते, बाहेरचं तेलाचं काही चांगलं नसते ना सविता. आणि तुले हे असं अजून तब्येतीनं डॉक्टर कल्ला करीन ना. थांब ना, मी थोडा डब्यावर खिचडी घेतो आणि भाजीपोळी घेतो, तुला लागलं तर जेवतो तू. ठीक आहे आई. पाय सविता, अजूनही फोन आला वाटते संदीपचा. थांब. हॅलो, हा हा बोल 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 संदीप बोल.
शांता काकू निघाले का तुम्ही? मी निघतो ऑफिसमधून, डायरेक्ट मी दवाखान्यात येतो.
हा संदीप, बस डबा घेतला की निघाली मी, या टोऱ्याला फोन केला.
ठीक आहे शांता काकू, निघा मग लवकर.
हो हो हो. सविता, तू लवकर तयारी कर, कर बरं लवकर तयारी. संदीपचा फोन होता, ऑफिसमधून निघतो म्हणे तो, तिकडे तिकडे दवाखान्यात येतो म्हणे आणि तुम्ही इकडून या म्हणे. चल सविता लवकर. ठीक आहे आई. मी पाहिशीन तर मनीषाच्या भेटेल नव्हती गेली, काहीच नव्हतं केलं. तिला वाटलं येशील, सविता ते आली नाही. शेवटी पाय तेच दोघं जण कामात पडून राहिले. बहीण शेवटी बहीण असते, नवरा पाहिना उस्ता खालचा सरप. जाऊ दे, मला बी समजून चुकलं, या जगांनी कोणी कोणाचं नसते म्हणून स्वतःच स्वतः करा लागते, म्हणून सर्वे सोबत चांगलं राहा लागते, हे लक्षात आलं माया आता.
जमलं. संदीप आता तिकडून तिकडून जातो म्हणतात, आईली माहिती होत नाही. सविता ताईले फोन करून विचारलं, सविता ताई म्हणते तू येऊ नको. एका दृष्टीनं बरोबरच होते, मी जर गेली ना आईले माहीत पडीन कुठे चालली काय चालली. जाऊ दे आता, संदीप ऑफिसमध्ये आत, आईले असं वाटते उशीर झाला तर ऑफिसमध्ये जाम जास्त काम असेल.
मनीषा वाळणं ताट काय करून राहिली मनीषा?
काही नाही काही नाही आई, आली आली. कोणाला केला फोन मनीषा? आला का संदीप? आई मी संदीपचेच फोन केलता, आम्ही जेवण करायला थांबलो म्हटलं या जेवण करायला. संदीप म्हणत नाही, मला ऑफिसमध्ये एक्स्ट्रा मीटिंग आहे म्हणत, मला वेळ होईन म्हणत एक दोन तास. या ऑफिसमध्ये लोक ना लय पिसून घेतात वेळेच्या वर, ते बी काही गरजच नाही ना, आपला टाईम झाला सोडून द्या. पण नाही आई, जाऊ दे नाही, ते बी काम करावंच लागते आई. चल मनीषा ताटवाड, भूक लागली मला. बरं झालं आईले माहीत नाही केलं, जाऊ दे, जेव्हा माहिती होईन तेव्हा होईन, तोपर्यंत सविता ताईचा इलाज होऊन जाईन. दोन गोष्टी मी ऐकून घेईन.
काय होई, दोन वेळा फोन केला ऑटोवाल्याले, उभं राहायला सांगितलं पण अजून पत्ता नाही ऑटोवाल्याचा. आई ऑटोवाला कसं सवारा भेटले की निघाले आई. पण सविता तो आपला नेहमीच ऑटोवाला होई ना, त्यानं सांगितलं शांता काकू तिथे उभे राहा तुम्ही नेहमीच्या जागेवर, आलोच नाही पाच मिनिटात. सांग मग त्याला ते सांगितलं मी मैसून पेशंट आहे लवकर येतो. मी म्हटलं का नाही रोशनीचे बाबा शांताबाई होई म्हणून, तुम्ही ऐकतच नाही जात जा. बोल सविता लवकर दोन मिनिटं आणि चल लवकर, उशीर होऊन राहिला मला वावरात जायला. तुला पहिले विचारलं मी चलतो की थांबतो तू, तू काय म्हणत चला तुम्ही. आता अशी थांबतो रस्त्यात शांताबाई दिसली तर संध्याकाळी बोलतो ना. अरे काय झालं महादेव? शांताबाई कुठे चालल्या तुम्ही दोघी सासू सुना तयारी मायारी करून? सविता आम्ही दवाखान्यात चाललो सविताला घेऊन. सविता समोर जाऊन दवाखान्यात चालली आणि चल लवकर आता. रोशनीचे बाबा थांबा ना तुम्ही, घरी नका करू ना, येतो ना मी वावरांदी. तुम्हाला सांगतो किती बी उशीर झाला तरी तुमची मी धुरेधारीच्या काळ्या फोन येचून देईन. बस बोलू दे शांताबाई सोबत. सविता चल तू तू ऑटोवाला आला, चल चल. माहिती काय होय शांताबाई, मा धाका न पाय आली काय? नाही नाही कर ना बापा दवाखाना तू, मी काय म्हणतो करू नको, पण अशी खोटी खरी नको बोलू शांताबाई. झालं सविता आणि चल लवकर. रोशनीचे बाबा आज तुमच्यामुळे शांताबाईले मी चौकशी करू नाही शकले. दवाखान्यात चालली कोणत्या काय कायच्यासाठी चालली, त्या दिवशी म्हणे पैसे नाही मापाशी, आता पैसे कुठून आणले, सगळ्या चौकशा करत होती पण तुम्ही आणा. चल लवकर चल लवकर. वहिनी तुम्ही मला किती बी सांगितलं भाजीपाला घेऊन जा, टमाटे घेऊन जा, या बहाण्यानं जा. मनीषाला काय म्हणू भाजीपाला आणला मनीषा खुश होईल? नाही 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 नाही, मला माहित आहे मनीषा खुश कशानं होईल, म्हणून मी मनीषाला भेटायला चाललो, फुलाचा गुलदस्ता घेऊन चाललो. मनीषाले म्हणेन सॉरी मनीषा चुकलं मया, मला माफ कर मनीषा, चल लवकर आपल्या घरी चल मनीषा, नाहीतर या संदीपचा ॲक्सिडेंट झाला काही कामाचा नाही राहिला तो. मनीषा एका पायावर तयार होईन.
आज तर मी लय खुश आहे. नाही नाही फोन नाही करत आता संदीपले, कोणालाच फोन नाही करत. आईला डाऊट होऊन जाईन मग. आई म्हणेन तू रोज तर फोन करत नाही एवढे कोणाले, आज कोणाला फोन करून राहिली? नाही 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 नाही. वहिनी काय करता वहिनी आता? शिवानी ताई काही नाही. काय झालं शिवानी ताई सांगा ना तुम्ही.
वहिनी मार्केटला जायचं होतं, चलता काय? चला ना शिवानी ताई, उद्याच गोष्ट करायला तुम्ही चलता काय? तुम्ही म्हटलं मी नाही येणार काय, चला ना. पण वहिनी तुम्ही जेवणही नाही केलं ना, दादाची वाटपाय थांबल्या, तुम्हाला म्हटलं जेवण करून घ्या. शिवानी चल मी येतो त्यासोबत, मनीषाले राहू दे घरी, संदीप येईन आपापल्या संदीपसोबत जेवण करते मग. आहे ना मनीषा, एवढा तीन ना संदीप? हा वही येते नसते एवढ्यात. तुम्ही जाता का शिवानी ताईसोबत? ठीक आहे मग तुम्ही जा. शिवानी चल बरं, मला बी थोडंसं सामान घ्यायला लागते. मनीषा तू आज एकटीच घरी आहेस, बरोबर राहायचो काय? हो आई, काही काळजी नका करू आई तुम्ही, मी बरोबर राहतो आई. चल ग शिवानी. वहिनी बाबा बाहेर गेलेले आहेत बरं, काही काळजी करू नका शिवानी ताई, मी व्यवस्थित राहतो. जमलं आता घरी कोणीच नाही, मी तर शांततेनं फोनही करू शकतो मस्त. संदीपला विचारपूस करतो, शांता काकूला विचारपूस करतो. देवा जे होते ते चांगलंच होते. चल मोबाईल आणतो, शांता काकूला फोन करतो. पोचल्या का दवाखान्यात, इलाज सुरू झाला काय? अक्कल नाही सविताले, सासूनं नवऱ्यानं एवढं केलं तरी त्याची साईड घेते ते. त्या दिवशी एखादी म्हणते नाही माझ्या आईचं बरोबर आहे, माझी आई मिटिंग घेऊन राहिली, चांगलंच करून राहिली. मला म्हणते ते आई तू घरी जाय म्हणून. घे म्हणा टोले आता तू. नाही नाही पण माझ्या जीवात जीव नाही आहे. कसं होईन सविताचं तोंड पाय किती खराब झालं, आतापर्यंत त्यांनी दवाखाना करावा लागत होता. असं वाटते काय करून काय नाही, कोणाले म्हणू. मनीषाचे बाबाही नाहीत घरी. जास्त म्हणशील म्हणून पैसे लाव, कुठून लावू मी पैसे, मला असं कामाला जायला लागते. नाही नाही नाही, हातावर हात देऊन बसल्यानं जमणार नाही सखूबाई, अशानं तर माझ्या पोरीचा धिंगाणा होऊन जाईल. पाहतो मी काही ना काही रस्ता काढतोच. शांता काकू तुम्ही काहीच काळजी करू नका, सविता ताईचं सगळं व्यवस्थित होते.
नाही संदीप, तू असल्याच्यानं मला काहीच काळजी नाही संदीप. आणि डॉक्टरही खूप चांगले होते, करू दे ना, चांगला इलाज करतील ते. बिचारीचा चेहरा पाणी किती खराब झाला होता. संदीप जा ना मग तू घरी, जाय घरी तू, जेवण घेऊन करून घे, वाटल्यास अजून येजो.
शांता काकू तुम्ही डबा आणला काय की आणू मी घरून डबा?
नाही नाही मला काहीच पाहिजे नाही, डबा गिबा सगळं आणलं, डबा आणून सविताला इथं जीव घातलं मी.
ठीक आहे शांता काकू, मनीषा वाट पाहत असेल, जेवण करायची थांबली असेल ते, माझ्याशिवाय जेवत नाही. शांता काकू इथंच बसा तुम्ही, आलोच मी सोबत, मी मनीषाला पण घेऊन येतो.
ठीक आहे संदीप.
अरे गोपाल बॅग घ्यायचं बरं. चला मग शांता काकू येऊ, आणि काही काम पडलं लगेच मला फोन करा.
करतो संदीप, तुझाच करणार आहे, करतो करतो फोनही करतो. जा मग तुम्ही दोघं जण शांततेने जेवण करा आणि मग दोघं जण या.
ठीक आहे काकू.
पाय बरं माय बाई, आज संदीप आहे म्हणून सविताचा इलाज होऊन राहिला. किती पैसे सांगितले डॉक्टरनं. आता धीरे धीरे संदीपचे पैसे देऊन टाकीन मी, एक रुपया कधी ठेवणार नाही संदीपचा, पण वेळेवर देऊन राहिला हेच तर किती चांगलं आहे.
जाऊ दे, ते दवाखाना डॉक्टर जवळ असतील म्हणून फोन नाही उचलून राहिले, मलाच लय घाई होऊन राहिली. नाही नाही आता काही फोन नाही करत मी.
मनीषा कुठे गेली? मनीषा, संदीप आली वाटते. आली आली आली. शंभर वर्ष आयुष्य आहे संदीपले. पण घे मी म्हणूच संदीप आली पाहिजे, जेवण राहिलं.
पण घे, मनीषा घरीच आहे. मनीषाने माझा आवाज ओळखला. मनीषाने वाटलंच पप्पू होय. मला तर असं वाटते मनीषा माहीत वाट पाहून राहिली होती वाटते इतक्या दिवसापासून. मनीषा, आता मला तो काहीच काळजी करू नको, पप्पू आला. मनीषाने हेही म्हटलं आली आली म्हणून. ये मनीषा, इथंच थांबतो मी.
संदीप आले का तुम्ही लवकर? आली आली.
मनीषा, पाय आलो का नाही मी तुले घ्यायसाठी. मनीषा, तयार आहेस ना तू? अरे अरे, मनीषा मनीषा. पाहिलं मंडळी, सुनबाईचा इलाज चालू आहे. माई सुनबाई लवकर लवकर बरी होईन अशी प्रार्थना करा तुम्ही देवाजवळ. तुम्हाला आता सगळी माहिती समजलीच असेल. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन आयडिया आणते बरं. तुम्ही फक्त शांताबाईला साथ द्या. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आजचा प्रश्न, मनीषाला भेटायला कोण आलं आणि मनीषाची सासू कुठे गेली? चला मग, शांताबाईनं सुरुवातीला माहिती सांगितलेली, डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये लिंक आहे. लवकर लवकर लिंक दाबून फॉलो करा आणि सर्व माहिती मिळवा. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर, लाईक, सबस्क्राईब. चला मग, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.